साहित्य शिरोमणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. सर्वप्रथम त्यांच्या पवित्र विचार स्मृतींना कोटी कोटी अभिवादन. 1 ऑगस्ट 1920ला सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या क्रांतिभूमीत अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. वाटेगाव ही क्रांतिभूमी छत्रपती शिवाजी महाराजापासनं ते भारतीय स्वातंत्र्यापर्यंत सर्वांना सुपरिचित आहे. अशा क्रांतिभूमीत अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. त्यांचे मूळ नाव तुकाराम होते, पण त्यांची छोटी बहीण त्यांना अण्णा या नावाने हाक मारे. आजूबाजूचे लोकही अण्णा म्हणायचे. वडिलांचं नाव भाऊराव आणि साठे. पुढे ते अण्णाभाऊ साठे याच नावाने लोकप्रिय झाले. 1.5 दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊ साठेने जगाला हेवा वाटावं इतकं उत्तुंग दर्जाचं साहित्य लिहिलं. 35 कादंबऱ्या, 13 कथासंग्रह, 14 वगनाट्य, 250च्या वर गाणी, प्रवासवर्णने, पवाडे अशी साहित्य संपदा त्यांच्या नावावरती आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचं भाषांतर मराठीबरोबर हिंदी, गुजराती, मल्याळम, तामिळी या भारतीय भाषेबरोबर रशियन, झेन, फ्रेंच, इंग्रजी अशा परकीय भाषेत देखील झालेलं आहे. आज जगातल्या 27 भाषेमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचं भाषांतर झालेलं आहे. हे अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य क्षेत्रातलं मोठेपण आहे. अण्णाभाऊ साठे यांना छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल नितांत आदर होता. ते आपल्या गाण्याला, आपल्या पवाड्याला सुरुवात करण्याच्या पूर्वी असं म्हणायचे, प्रथम मायभू चरणा, प्रथम छत्रपती शिवबा चरणा स्मरून गातो कवना. यातून त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजाबद्दलचं प्रेम आणि आदर लक्षात येतो. त्यांची फकीरा ही एक सर्वोत्कृष्ट कादंबरी, ज्या कादंबरीला 1961ला महाराष्ट्र राज्याचा सर्वोत्कृष्ट साहित्याचा पुरस्कार मिळाला आणि अण्णाभाऊ साठेंना रशियात जाण्याची संधी प्राप्त झाली. इंडो सोव्हिएत कल्चर सोसायटीच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे रशियाला गेले आणि रशियाच्या लेनिनग्राडच्या चौकामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गाऊन साऱ्या जगाला शिवचरित्र सांगितलं. अण्णाभाऊ साठेंचे पोवाडे रशियन लोकांना एवढे आवडले की रशियन आकाशवाणीवरून ते प्रसारित झाले आणि रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. एका अतिशय सर्वसामान्य कुटुंबात जन्मास आलेले अण्णाभाऊ साठे आपल्या प्रतिभेच्या, आपल्या साहित्याच्या जोरावर रशियापर्यंत पोहोचले. रशियाच्या मॉस्कोमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा अतिशय भव्य दिव्य सत्कार झाला. त्या सत्काराला उत्तर देताना अण्णाभाऊ साठे अभिमानाने म्हणाले की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलकातनं आलेला आहे.
अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यातनं इथल्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, मजूर, गरीब माणसाचं दुःख उजागर केलं. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती कष्टकऱ्यांच्या, श्रमिकाच्या तळ हातावर तरलेली आहे, हे त्यांचं वाक्य आज जगविख्यात झालेलं आहे. बाबासाहेबांच्या बद्दल अण्णाभाऊ साठेंना पराकोटीचा आदर होता आणि म्हणूनच त्यांनी फकीरा ही कादंबरी बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली. दुर्दैवाने अण्णाभाऊ साठे शेवटपर्यंत उपेक्षित राहिले. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करत असताना एवढीच विनम्रतेची भावना व्यक्त करतोय की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे आणि त्यांच्या साहित्याचं, त्यांच्या कर्तृत्वाचं कुठंतरी मूल्यमापन योग्य पद्धतीनं झालं पाहिजे. पुनश्च एकदा अण्णाभाऊ साठेंच्या स्मृतींना कोटी कोटी अभिवादन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय लहूजी, जय अण्णाभाऊ.